दहा वर्षामध्ये असलेली खदखद मित्रो, ह्या राज दहा वर्षामधली खदखद, ज्या वेळेस आम्ही दहा वर्षापूर्वी आम्ही हर्षवर्धन भाऊच्या विरोधात होतो, आम्ही भरणे मामाच्या बाजूने होतो, भरणे मामाला आम्ही या ठिकाणी निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर मित्रो हा महाशय त्यावेळेस आम्हाला कळला की कसा आहे आणि कसा नाही. पहिल्या पाच वर्षामध्येच आम्हाला एक रुपयाचं काम आम्ही जर एखादा सांगितलं तर त्या ठिकाणी कधीही त्यांनी मंजूर केलेलं नाही. आम्हाला सातत्यानं राजकारणातून बघायला कसं जाईल हाच उद्देश या महाशयाने आतापर्यंत या ठिकाणी मनामध्ये ठेवून हे राजकारण केलं. काय केलं राजकारणात ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये, ह्या दहा वर्षाच्या या दहा वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी काय येतं, बंद करा बंद करा, ठीक आहे ठीक आहे. या दहा वर्षाचा विकास जर आपण बघितला तर काय परिस्थिती झाली. या पुढे, या पुढे या. या तालुक्यामध्ये काय विकास केला, या बावडे भागामध्ये काय वेगवेगळ्या काय काय आणलं का काय या ठिकाणी. परंतु या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी शेतपचा प्रश्न आहे, लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, काय केलं पाहिजे. एवढं मोठं शेतफळ तलाव आपला, या तलावाचं नियोजन कधी झालं का?
तेलपळ्यांच्या लोकांना पाणी कधी मिळालं का? परंतु मित्र, मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, जे राजकारण केलं ते आमच्या जीवावर केलं, हे आमदार झाले ते आमच्या जीवावर झाले. मित्र, आम्ही आमच्या जीवनातली एवढी मोठी चूक केली की हर्षवर्धन पाटलाचा पराभव केला आणि असलं बेणं या तालुक्यामध्ये लागलं. आम्ही चारशे एकोणीस म्हणून लागलं, परंतु चारशे वीसचं निघालं. त्याला काही इलाज नाही, काय करणार? म्हणून काळजी करू नका. भरण्याला आम्हीच आणलं होतं आणि भरण्याला आम्हीच पाडणार आहे. ह्या ठिकाणी बसलेली जनता पाडणार आहे. काय करताय, येतंय गावात कुणाची तरी अंगावर हात टाकतंय, त्याला खुश करतंय, त्याचा सोडतंय, दुसऱ्याच्या अंगावर हात टाकतंय, गोड गोड बोलतंय. त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. काय कुठं जाईल तिथं नसतंय. या डोलेसराच्या तिथं तुम्हाला माहित आहे का नाही कुणास तो, ते घसरगुंडी असते ना, घसरगुंडी लहान मुलांची, ती घसरगुंडी खेळायला गेलं, गडी मध्येच अडकून बसला. शेवटी ते वडून काढावं लागलं. असला आमदार असतो का? डोक्याला जर थोडं विचार तरी करायला पाहिजे होता. म्हणजे त्या मुलांचं आपल्याबद्दल प्रेम तयार व्हावं हे एवढीच भूमिका. आमच्याकडून फार मोठ्या चुका झाल्या. जोपर्यंत हर्षवर्धन पाटील साहेब मोठे होते, कॅबिनेट होते मंत्री, त्या ठिकाणी मंत्री म्हणून होते, तोपर्यंत आमच्यासारखा विरोधक जरी असला तरी आमचा सन्मान व्हायचा. आम्हाला या या म्हणायची, आम्हाला बसा बसा म्हणायची. परंतु हर्षवर्धन पाटील ज्यावेळेस सत्तेतून बाहेर आले, मित्र, ह्या ठिकाणची कार्यकर्त्यांची अवस्था काय झाली मला सांगा. ठीक आहे, माझ्या कार्य माझ्यासारखा कार्यकर्ता सक्षम होता, माझ्यासारखा कार्यकर्ता सक्षम होता म्हणून आम्ही टिकलो. परंतु ही जी राजकारणाची नीती आहे, या राजकारणाच्या नीतीमध्ये आले का, या राजकारणाच्या नीतीमध्ये आपलं एवढं मोठं नुकसान झालं. या ठिकाणी खासदार साहेब या ठिकाणी जी उपस्थिती झाली आहे, त्यांच्या टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं.
आणि मंचकावरती आगमन होतंय
पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहतात,
माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्मान्य धैर्यशीलजी मोहिते पाटील.
टाळ्या वाजवून स्वागत करावं.
टाळ्याच्या कडकडाटात दादांचं आपण स्वागत करायचंय.
आज मोहिते पाटलांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
या ठिकाणी मित्र, या तालुक्याचं राजकारणामध्ये वाटोळं कसं झालं मी थोडक्यामध्ये सांगतो. भाऊ, तुमच्या जवळ काही मंडळी होते, तुमच्या जवळचे होते, त्यांना तुम्ही पदं दिली, त्यांना तुम्ही मान सन्मान दिला. काही काळानंतर ती मंडळी आमच्याकडे आली, तुमच्याकडचा मलिदा खाऊन आमच्याकडे आली. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही साहेबाला सांगून, अजितदादाला सांगून त्या ठिकाणी महामंडळ दिलं. काही नाही, सोनं येणं सोनई, सोनाईचा मूळ आम्ही आहे. त्यात सोनाई स्थापन करताना फाउंडर म्हणून आम्ही काही मंडळी होतो, परंतु या महाशयाने आम्हाला कधी त्यातनं काढून टाकलं तेच आम्हाला माहित नाही. आणि आज काय सांगतायत, विकासाच्या गप्पा सांगतायत. कुणाचा विकास? विकास मित्र त्यांचाच आहे. कसा विकास त्यांचा मी तुम्हाला सांगतो. आज एवढी मोठी सोनाईचं जाळं त्या ठिकाणी उभं उभं राहिले. ठीक आहे माने दादा, तुम्ही उद्योजक म्हणून चांगला आहे, तुम्ही धंदेवाईक म्हणून चांगला आहे, परंतु आमच्या ह्या समाजासाठी तुम्ही आमचं दूध घेऊन आमच्या जीवावर तुम्ही मोठं झालेला आहात, हे तुम्ही विसरू नका. परंतु हे करत असताना, ही सोना एवढं करत असताना मला एकच सांगायचं, या तालुक्यामध्ये माने दादाचं किती टँकर आहेत मला सांगा. एका कार्यकर्त्याचा उभा राहून इथं एवढी समाज बसलेला आहे, एक टँकर कुठल्या कार्यकर्त्याचा का म्हणून मला सांगा. कुणाचा आहे का? असला तर उभा राहून सांगा. आता नोकरीला लागले हो का, शेती करताना तुम्हाला सांगतो, मजूर लागला तर आपण चार पैसे देऊन मजूर मजुरी करून घेतोच. मजुरी दिली म्हणून काय त्यांनी फार मोठं आपलं हे केलं असं सांगायची काही कारण नाही. विकास काय केला त्यांनी, त्याचा विकास झाला, आपला विकास झाला नाही. म्हणून ही मंडळी भावपशी आधी होती, परत आमच्यापाशी आली. पवार साहेबाकडून त्याचा फायदा घेतला. आमच्या शेजारी ह्या महाशयाने तर काय कळलंच ह्यांना, कुठं आहे तेच कळना. आम्ही ह्यांना आमदार करायला चाललो होतो. पीडीसी बँक आहे ना, पीडीसी बँक द्यायला डायरेक्टर करा अशोक घोगरे त्यात कारणीभूत आहे. महा ज्यावेळेस या ठिकाणी मार्केट कमिटीची निवडणूक लागली भाऊ पाठीमागच्या वेळेस, त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं की तुझी साथ घे, तू तो तुला चेअरमन करतो. मी जर त्या टायमाला गेलो असतो ना, मी चेअरमन झालो असतो. हे आहे सगळी, परंतु आम्ही निष्ठा त्याच्यावरून राहिलो.
सांगतोय, तुम्ही झक मारली सांगतोय. दोन मिनिट
म्हणून या महाशयांना काय सांगताच येईना. गटकावर म्हणायचे मानेदादांची दोघं एकत्र होती बघा, भाऊचं त्याचं पटत नव्हतं, माने भरणे मामाचं त्याचं पटना, भाऊचं त्याचं पटना, आणि परत मान्याचं आणि त्याचं बी पटना. आता काय करायला पाहिजे मला सांगा.
जर पटत नव्हतं तर लय हिंमत होती, स्वतः अपक्ष फॉर्म भरायचा आणि निवडणुकीला उभं राहायचं. परंतु त्या कार्यकर्त्याचं वाटोळं करायचं, भाऊने जवळ घेऊन चार पाच डायरेक्टर त्यांनी सांगायचे आणि भाऊनी घ्यायचे आणि मग म्हणायचे ही माझे डायरेक्टर. ही असली पद्धत ह्या राजकारणामध्ये चालू झाली. म्हणून ह्या तालुक्यामध्ये काय ब्लॅकमेलर आहेत, आता आपल्यापासून भाऊ ते बगल्याला गेलेत, आता त्या टोळीत गेलेत, आता ती टोळी सुद्धा पुढल्या वर्षी बघा तिथं एक ठेवत नाही ती. ती एखाद्या टोळी जर समजा लांडगा शिरला ना ती फरशा पाडून बाहेर येतो, असा ही लांडगा आहे. हा हा ही लांडगा बाहेर गेल्यामुळे भाऊ तुम्हाला सुख लागलंय. ही जनता दिसते ना, ही दोन लांडगं होतं, त्या लांडग्यापासून बगल्याला लांडगं बगल्याला गेल्यामुळे तुम्हाला ही जनता दिसते आज. म्हणून मला भाऊ तुम्हाला सांगायचं, या ठिकाणची जनता आहे, या जनतेला तुम्ही विसरू नका. कार्यकर्ता ठीक आहे, काय कार्यकर्ते लुडूबुकडे करतात, स्वतःच्या स्वार्थासाठी करतात, परंतु प्रामाणिकपणे असणारा कार्यकर्ता तुम्ही त्याला न्याय दिला पाहिजे, तुम्ही त्याला पायावर उभं केलं पाहिजे. ही पद्धत जर तुम्ही ठेवली तर भाऊ इथून पुढच्या राजकारणामध्ये तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. म्हणून मला या ठिकाणी आता पाण्याचा प्रश्न आहे, निरा नदीचे बंधारे. काल काय सांगितलं महाशयाने की आम्ही दत्तक घेतलं म्हणजे अजितदादांनी. अजितदादा काय झोपला होता काय पंधरा वर्षात? हे दत्तक घ्यायला काय ते नको म्हणलं होतं काय? अजितदादांनी या इंदापूर तालुक्यामध्ये आपल्यावर एवढा मोठा अन्याय केलाय. अजितदादाला सुद्धा राजकारणात आणणारा अशोक वगैरेच आहे. पहिलं स्टेज इथं होतं, अजितदादाने पाय थरथर कापत इथं भाषण केलेलं आहे. गेले का नाही मला सांगा. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं, ही सगळी लबाड मंडळी आहे. आज हर्षवर्धन पाटलांना दाबायचं काम काय केलं? हर्षवर्धन पाटील बुद्धिवान आहे, हर्षवर्धन पाटलाचं इंग्लिशवर कमांड आहे, हिंदीवर कमांड आहे आणि अभ्यास आहे. म्हणून हा माणूस आपल्या पुढे जाईल म्हणून ह्यांना पाडायचं कसं, ह्यांचं पराभव करायचा कसा, ह्या पद्धतीनं मित्र हे प्लॅनिंग सगळं झालेलं होतं. आज ठीक आहे, आज दहा वर्ष तुम्ही सत्तेतनं बाहेर आहे. भाऊ एक लक्षात ठेवा, आम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला विरोध केला आम्हाला माहीत आहे. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. इथं भांडगाव हायस्कूल माझं आहे, त्या हायस्कूलला पंचवीस लाख रुपये साहेबांनी पैसे टाकले. ते कशासाठी? माझ्यासाठी नाही टाकले, त्या ठिकाणी बांधकाम करावं, चांगली इमारत उभं राहावी म्हणून पैसे टाकले. त्या पैसे टाकल्यानंतर ह्या महाशयानी भरणीने ते कॅन्सल केले. म्हणजे किती वाईट काम केलं बघा. त्याचं दुसरं उदाहरण सांगतो. भाऊ कॅबिनेट मंत्री होते. कॅबिनेट मंत्री असताना गिरवीच्या हायस्कूलला भाऊने मला पंधरा लाख रुपये टाकले आणि संध्याकाळी फोन केला, म्हणजे असं असं तुझ्या हायस्कूलला मी पंधरा लाख रुपये टाकलेत. मी त्यांना म्हणलं भाऊ मी तुम्हाला विरोध केला आणि तुम्ही मला पैसे कसे टाकले? अरे नाही म्हणले, त्याच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल ह्या उद्देशाने. म्हणजे बुद्धी आणि ह्याच्यात किती फरक आहे ह्याचा विचार तुम्ही करा. आज या ठिकाणी ज्यावेळेस भाऊने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्याच्या आधीचं उदाहरण सांगतो. मला साहेबांनी बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर म्हणले काय करायचं अशोक, काय परिस्थिती आहे? मी म्हणलं साहेब हे दोन उमेदवाराला जर तुम्ही दिले तर ही काय निवडून येणार नाही, म्हणजे ही बी येणार नाही ती बी येणार नाही म्हणा. मग म्हणले काय करावं लागेल? म्हणलं तुम्हाला निवडून जाण्याचं असेल, आम्ही सुद्धा ब्याऐंशी सालापासून तुमचं काम करतोय, आम्ही सतत सत्तेच्या बाहेर आहे, निवडून आणायचं असेल तर तुम्ही हर्षवर्धन पाटलांना तुम्ही तिकीट दिलं पाहिजे. अरे म्हणले कसं द्यायचं? म्हणले काय ते काय काय सोडणार आहेत का? म्हणलं सोडणार आहेत. म्हणून आम्ही सगळी इथं तेजसिंग पाटील आहेत, सागर आहेत, पहाड बरीच मंडळी आहेत, पडसळकर आहेत, आम्ही सगळ्यांनी आम्ही साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे. आणि त्याच्यानंतर ह्या जी प्रक्रिया झाली, भाऊ राष्ट्रवादीत आले, भाऊचा सत्कार झाला.